मी आळंदीच्या इंद्रायणी नदीच्या परिसरामध्ये आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नदीचा प्रवाह जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर बरेच भाविक माझ्यासोबत आहेत. दादा, कुठून आला? बर बर. काय हे नदीचा प्रवाह चालू आहे, कसं वाटतंय हे बघून सगळं? खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया महाराज, हे अ, नदीचा प्रवाह चालू आहे. दोन हजार चोवीस मध्ये चांगली पूर परिस्थिती निर्माण झाली, कसं पाहता याच्याकडं?
त्याकडं आळंदी हे गाव पुण्यभूमीचे ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, अशा ह्या पुण्यनगरीमध्ये याचं महत्त्व सांगायला सुद्धा शब्द कमी पडतात. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे इंद्रायणीचं प्रदूषण ह्या पुण्यानगरीतले उद्योगजन हे खराब करतात, खराब पाणी गंगेला सोडतात आणि याचं प्रदूषणाचं प्रशासन दखल घेत नाही. मेघराजाने ही गंगा स्वच्छ केली पण प्रशासनाने स्वच्छ केले नाही. अशा प्रशासनाला मला तर असं सांगूशी वाटतं की हलगर्जीपणा करताय.
पण आता निस निसर्गानं स्वच्छ केली आहे, वरुण राजानं स्वच्छ केली आहे.
हे वरुण राजांनी स्वच्छ केली आहे ही गंगा.
धन्यवाद. या इंद्रायणीचा नदीचा प्रवाह जर बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला येते. तब्बल दोन दिवस पूर्ण या नदीपात्रावर पाणी जे आहे ते पूर्णपणे वाहत होतं, मात्र वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर आणखीन काही अपडेट जर आपल्याला या ठिकाणची मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यान असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करेल. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय न्यूज मीडिया, आळंदी.